आम्ही नगराध्यक्षाचा उमेदवार उल्का उमाकांत वारंग यांचं नाव घोषित करतो संभाव्य उमेदवार म्हणून. दुसरी गोष्ट, वीसही सगळ्या दहा वॉर्डामध्ये वीसही उमेदवार आम्ही उभे करण्याच्या प्रयत्नात आहोत आणि जवळजवळ आमचे सर्व उमेदवार उभे राहत आहेत. आता काय झालं आहे की महायुती महायुती म्हणून दोन पक्ष, शिवसेना शिंदे गट किंवा भाजप यांच्याशी आमचा समन्वय चालू आहे. जिल्हाध्यक्ष आमचे समन्वय करतायत, पण आता झाले किती दिवस, दोन तारखेला दोन डिसेंबरला मतदान आहे, लोकांपर्यंत जायचं कधी, हा एक मुद्दा महत्त्वाचा आहे. म्हणून आम्ही सध्या तरी महायुती हो नो हो एकला चलोची भूमिका पक्ष आदेशाने आम्ही घेत आहोत. अजूनही आमचे दरवाजे खुले आहेत. महायुती म्हणून प्रोटोकॉल पाळण्याची आमची मनीषा आहे, आमची इच्छा आहे. विनंती एकच की आम्हाला कमी लेखू नये. उद्या सकाळी दोन डिसेंबर नंतर मतदान पेटीमध्ये महायुतीचे उमेदवार जर पडले तर त्यांची सर्वस्वी जबाबदारी ह्या प्रमुख दोन पक्षांची राहील. आमची अजूनही त्या भाजप आणि शिवसेना शिंदे गट यांना विनंती आहे की आम्ही मागच्या वेळेला सुद्धा प्रेस रिपोर्टमध्ये सांगितलं की स्वबळावर लढण्यापेक्षा महायुतीतनं लढणं योग्य आहे, कारण समोरची महाविकास आघाडी ताकदीने ते आपले प्रचार करतायत, एकजुटीने प्रचार करतायत. आमचा कुठेतरी समन्वय असला पाहिजे होता, तो कुठेतरी दिसत नाहीये. आम्हाला इन्व्हॉल्व करून घेतलं नाही. साधं आम्हाला खरं सांगायची गोष्ट म्हणजे लपून काय ठेवायची गरज नाही. आम्हाला साधं इन्व्हिटेशन सुद्धा त्यांनी चर्चेला बोलावलेलं नाही. आता आमची भिस्त, आमचं आत्ताच जिल्हाध्यक्षांबरोबर माझं बोलणं झालं, आमची भिस्त त्यांच्याबरोबर आहे. त्यांनी सांगितलं आहे की होणार आहे, युती होईल, पण दोघांमध्ये जर एवढा वाद विकोपाला जातोय तर युती व्हायला आता वेळ राहिलेला नाही. म्हणून आम्ही आमची तयारी सुरू केलेली आहे आणि आम्ही तयारी लागलेलो आहोत. जनता निश्चित आमचा विचार करेल, सावंतवाडी नगरवासी आमचे निश्चित विचार करतील, कारण आमचे सगळे कॅन्डिडेट आहेत ते वेल एज्युकेटेड आहेत, चांगल्या विचाराचे आहेत, कोणावर कसला गुन्हा नाही आणि लोकांमध्ये आमचे कॅन्डिडेट आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे आमचा पक्ष सेक्युलर विचारसरणीचा आहे, त्यामुळे आम्हाला सावंतवाडी नगरवासीय निश्चित मतदान मतदान करून भरघोस मताने निवडून दे, दे देतील अशी माझी अपेक्षा आहे. आणि म्हणण्यापेक्षा माझी ग्वाही आहे की आम्हाला तसा रिस्पॉन्स मिळतोय. आम्ही हुरळून जाणार नाही. आमच्याकडे उमेदवार आहेत, ह्या ह्या गोष्टीमुळे आम्ही हुरळून तर निश्चित जाणार नाही. आमचे अजूनही ह्या दोन पक्षाबरोबर, भाजप आणि शिंदे गटाबरोबर युती करण्याची तयारी आहे. कमी लेखला तर अडचणीत याल, बरोबर घेतला तर यश मिळवाल, एवढीच त्यांच्याकडे माझी विनंती आहे. धन्यवाद.
दादा आणि त्यांचं बोलणं झालं आणि आमच्या जिल्ह्यामध्ये इंडिपेंडंट आम्ही उमेदवार उभे करणार आहोत, हे स्पष्ट भूमिका हसन मुश्रीफ साहेबांच्या समोर झाली. दोन तीन दिवसच झाले. जिल्हाध्यक्षांशी बोलणं झालं हसन मुश्रीफ साहेबांचं. कार्यकर्ते जे उमेदीने उभे राहणार निवडणुकीला त्यांना संधी दिली पाहिजे. युतीचं हे जे आता आपल्याला सांगितलं जातं, मी रिपिटेशन करत नाही. युपी युतीच्या संदर्भातलं जे मत होतं ते आम्ही हे आता जे काय चालू आहे ते आम्ही सांगितलं. हसन मुश्रीफ साहेबांनी सांगितलं की मी आपण स्वतः प्रचाराला येणार आणि त्यांनी आपला प्रचारक इथे आम्हाला आज दिलेला आहे. ते स्वतः दौरे करणार आहेत. सावंतवाडी नगरपालिकेमध्ये ते किमान चार सभा तरी कॉर्नर सभा त्यांच्या होणार आहेत आणि पूर्ण अगदी पाठिंबा पक्षाने आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना दिलेला आहे.
सु सुनियोजित.
सगळ्या तयारीनिशी उतरा, म्हणजे प्रचाराच्या यंत्रणेमध्ये कमी पडू नका, ह्या पद्धतीने आम्हाला त्यांनी ॲश्युरन्स दिला आहे. आणि म्हणून ही लढाई आम्ही पक्षासाठी करायची ठरवली आणि आमच्या कार्यकर्त्यांमध्ये पण उत्साह आहे. नव्या दमाचे असले तरी कार्यकर्ते अनुभवी आहेत, एज्युकेटेड आहेत, अनुभवी आहेत, सावंतवाडीशी संबंधित आहेत. हा काय अनोळखा कोण कार्यकर्ता आमच्याकडे नाही. त्यामुळे वातावरणही बरं आहे. यावेळी जर नवीनांना संधी देऊया असं लोकही म्हणतात आणि प्रचार यंत्रणा आम्ही प्रभावी राबवणार, तर त्याच्यामध्ये कमीपणा नाही.
तुमच्या एकूण मनोगतातून असं हे आम्हालाही दिसतं वारंवार, राष्ट्रवादी अजितदादा गट महायुतीमध्ये सावंतवाडीमध्ये तरी कुठे कुठे दिसत नाही, कुठच्या मिटिंगला किंवा काय, आणि तुम्ही ते मान्य करताय.
हो.
अशा वेळेस जर इलेव्हन्थ आवरला युती झाली आणि तुम्हाला पाचारण केलं गेलं तेव्हा तुम्ही तुमची भूमिका काय मांडणार?
हम्म. हम्म. माझी भूमिका एकच मानणार की आम्हाला सन्मानजनक जागा मिळावी, एक मिनिट, नाहीतर आम्ही आमची जी काय स्ट्रॅटेजी आहे ती आम्ही ठरवलेलीच आहे, त्या स्ट्रॅटेजीमुळे आम्ही चालणार. तेवढा निर्माणाचा इशारा देऊन आम्ही त्यांना चांगलं करणार की बाबा तुम्ही आम्हाला सन्मानजनक हे द्या, तुम्ही असं समजू नका.
की आम्ही कमी आहोत. आता मी स्वतः एका वॉर्डमध्ये रिंगणात आहे, असं काय नाही, म्हणजे मी स्वतः उतरतोय कशासाठी, तर ते दिसलं पाहिजे. असं काय आम्ही ह्याच्यावर कुंपणा हकत नाही, म्हणून स्वतः मी माझी तयारी केलेली आहे. समजलं की स्वतः उमा वारंग घालत आहे, म्हणजे असे आम्ही कॅन्डिडेट आम्ही घालतोय समजलं की नाही. त्यामुळे असं काय विषय नाही की बाबा आम्ही कुठेतरी कमी पडू, पण उद्या आम्ही जर सीट कोणाच्या पडल्या तो आम्ही कुठं आहे ते जबाबदार राहतील.